नमस्कार, Sangeeta kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज नेहमीप्रमाणे खूप छान आणि सुंदर पद्धतीने आपण वांग्याची भाजी बनवणार आहोत. ही तुम्हाला नक्की आवडेल मी आशा करते. तर ही खूप छान आणि सुंदर पद्धतीने ही भाजी आपण बनवू आणि ही तुम्ही प्रवासात फिरायला कुठेही घेऊन जाऊ शकता आणि अगदी ज्यांना न आवडणाऱ्यांना सुद्धा ही आवडणार. याच्यासमोर तुम्हाला नॉनव्हेजचंही आठवण होणार नाहीये. तर बघा, अशा पद्धतीने मी ही वांगी घेतलेली आहे. ही एकदम जांभळ्या कलरची आहे, छोटी छोटी आहे, जास्त मोठी वांगी नाही घ्यायची. या वांग्याची ही जी जात आहे ही अशीच असते, छोटी असते, मार्केटमध्ये इझिली मिळून जाते. तुम्ही जर गेले तर मार्केटमध्ये नक्की यावेळेस घेऊन या. आणि अशा पद्धतीने ही जे वांग्याचं आचार आहे, लोणचं आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा एक वेळेस. तर ह्या पद्धतीने मी त्याला कट करून घेणार आहे. त्याच्यामध्ये काय आपण किडलेली वगैरे आहेत का ते पण चेक करूया. तर एक एक करून आपली ही सगळी वांगी चिरून झालेली आहे. खूप छान पद्धतीने याची भाजी बनते. तर बघा, आता ही ही आता एकदा सगळे कापून झाल्याच्या नंतर आपण एक मिक्सीचा जार घेऊन त्याच्यामध्ये ही हलके मी शेंगदाणे भाजून घेतलेले होते, तर ते आपण त्याच्यामध्ये काही टाकायचे आहेत आणि याचा बारीक कूट करायचा आहे. कूट करताना लक्ष द्यायचं की जास्त बारीक झालेला नाही पाहिजे, नाहीतर ते एकदम बारीक झालं तर त्याची चव लागणार नाही आणि आपली भाजी कुठेही चांगली होणार नाही. तर थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, एकदम जाडसर नाही, नाहीतर मग ते दाताखाली कटकट लागेल. तर ह्या पद्धतीने मी कूट केलेला आहे. तर आता आपण थोडीशी चिंच, म्हणजे बघा कसं माहिती का, तिखट पण पाहिजे, आंबट पण पाहिजे. तर आता आपल्याला कसं आहे, आपल्या महाराष्ट्रातील लोकांना की गोड हे पदार्थ म्हटलं तर शक्यतो कमी आवडतं, म्हणून मी काय केलं, चिंच आणि ही जे काही नारळ आहे, ओला नारळ तुम्ही टाका किंवा सुका नारळ टाका, एक पाच दहा लसणाच्या पाकळ्या टाका चव येण्यासाठी, कारण त्याने चव चांगली येते. आणि कसं आहे की जेवणामध्ये मला तरी थोडंसं लसूण जास्तच वापरावा लागतो, कारण मला तो आवडतो, त्याने भाजी छान होते. तर ही मी काही कोथिंबीर घेतलेली आहे धुवून आणि ती दांड्यासकट घ्यायची आहे. दांड्यामध्ये नेहमी लक्षात ठेवा, स्वाद खूप असतो आणि खूप चांगल्या पद्धतीने त्या दांडी घालून जर आपण त्याचं वाटण बनवलं तर त्याची भाजी खूप स्वादिष्ट आणि टेस्टी बनते. तर हे मी पूर्ण वाटून घेतलेलं आहे. आता हे वाटताना आपण जे काय आपण नारळ टाकला होता तर त्याचे काही तुकडे राहणार नाही याचं लक्ष द्यायचं. चमच्याने कंटिन्यू त्याला हलवत राहायचं आणि बारीक करायचं. तर आता जे वाटलेलं वाटण आहे आपण हे शेंगदाण्याच्या कूटमध्ये घालून घेऊया अशा प्रकारे. तर हे पूर्ण शेंगदाण्याच्या कूटमध्ये टाकल्याच्या नंतर आपण त्याला आपण मिक्स करून घेणार आहे. तर हे जेवढा आपण त्याच्यामध्ये मिक्स करू तेवढा आपला ते स्वाद वाढत जातो आणि त्याच्यामध्ये चिंच टाकलेली असल्यामुळे ही भाजी वेगळीच होणार आहे. तर आता मी त्याच्यामध्ये स्वादानुसार दीड चमचा एवढा मीठ टाकलेला आहे. तर तुम्ही तुमच्या स्वादानुसार मीठ टाका त्याच्यामध्ये. तर एक चम्मच एवढी मी हळदी पण ॲड केलेली आहे. आणि हा जो आहे ना मी मालवणी मसाला वापरलेला आहे. तर तुम्ही तुमच्या घरामध्ये असणारा कोणताही मसाला घरगुती यूज केला तरी चालेल, पण मला थोडंसं आवडतं त्या मसाल्यातली भाजी म्हणून मी ती टाकलेलं आहे. तर हे एकदम आपण मिक्स करणार आहोत. जोपर्यंत याचा एक जीव होत नाही तोपर्यंत याला मिक्स करत राहणार आहोत. तर हे जेवढे आपण मिक्स करू ना तर त्याची चव अजून वाढत जाते आणि तो जो मसाला आहे तो पूर्ण ती शेंगदाण्याचा कूट म्हणा किंवा जे काही खोबऱ्याचा जे काही आपण बारीक पेस्ट केलेली आहे तर त्याच्यात मिक्स झाल्याच्या नंतर त्याचा जो स्वाद आहे तो वाढत जातो. तर हे मी पूर्णपणे मिक्स करून घेतलेलं आहे. बघा आता ते चिंचेमुळे ना कुठेतरी असं आंबट अशी खुशबू येत आहे आणि खूप छान पद्धतीने आपली ही वांग्याचं लोणचं बनणार आहे. याच्या सो हे जर तुम्ही ल वांग्याचं लोणचं खाणार ना तर कुठल्याही नॉनव्हेजला आठवण करणार नाही. तर अशाच पद्धतीने ही वांग्यामध्ये मी एक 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 करून आपण त्याच्यामध्ये पूर्ण मसाला भरणार आहोत. तुम्ही बघू शकता खूप छान पद्धतीने आपली ही भाजी बनते. अस्सल महाराष्ट्रीयन स्टाईल म्हटलं ना तर नक्कीच तुम्ही माझ्या पद्धतीने वांग्याची भाजी बनवा, अजिबात फसणार नाही आणि घरातले तुम्हाला नक्की म्हणतील वा खूप छान बनवली आणि आवडली असेही तुमची तारीफ करतील. तर चला मग आता मी एक पॅन गरम करून त्याच्यामध्ये दोन चम्मच एवढं तेल टाकलेलं आहे. तेल जास्त नाही टाकायचं कारण नाही गरज पडत जास्त तेलाची आणि मला तरी तसं पण मी जेवणामध्ये खूपच कमी तेल वापरते, तर मी दीड चमचा एवढंच तेल टाकलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या हिशोबाने टाका पण जास्त नका टाकू, त्याला गरज नाही आहे. आणि पाण्याचा तर बिलकुल या भाजीला वापर करायचा नाही. जेवढी वांगी होती तेवढी मी सगळी याच्यामध्ये एक एक करून शिफ्ट केलेली आहे. तर आपण याला अशा प्रकारे सगळी वांगी टाकून घ्यायची आहे. तर आता आपण सगळं वाटण त्याच्यामध्ये भरलेलं आहे, जे आपला तिखटपणा आहे, आंबटपणा आहे, तर सगळं आपल्याला खाताना याच्यासोबत जाणवणार आहे. तर आलं ना तोंडाला पाणी, मला माहीत आहे तुम्हाला ही अशी भाजी नक्की आवडणार आणि तुम्ही ही बनवून नक्की खाणार. तर ह्या पद्धतीने आपण त्याला काय करायचंय, चमच्याच्या साहाय्याने बिलकुल हलवायचं नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही जी काही कढई आहे तर हलकेसा ह्यानी त्याला दांडा पकडून हलकंसं त्याला मी मिक्स करण्याचा तेलामध्ये प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हीही नक्की अशाच पद्धतीने भाजी बनवा आणि एक दहा मिनिटं आपण त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. तर दहा मिनिटांनी बघा अशा प्रकारे आपली जी वांग्याची भाजी आहे खूप छान बनते, तुम्ही बघू शकता. त्याचा मसाला कुठेही जास्त बिलकुल बाहेर आलेला नाही, मसाला हा पूर्ण वांग्यामध्येच बसून राहिलेला आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही पाहुणे आले तर पाहुण्यांसाठी पण अशी वांगी बनवू शकता, बाहेर जायचं म्हटलं तरी बनवू शकता, टिफिनसाठी ऑफिससाठी आपण अशा प्रकारे वांगी बनवू शकतो. तर बघा खूप छान भाजी बनलेली आहे आपली, तुम्हालाही नक्की आवडेल. तुम्ही अशा प्रकारची भाजी नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल, तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब जरूर करा. आणि तुम्हा तुम्ही जर अशी वांग्याची भाजी बनवली असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा आणि नसेल बनवली तर नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने ट्राय करा. चला तर मग आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. Bye bye.